महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हवेली तालुक्यातील थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यशवंत सहकारी साखर कारखान्याचा संचालक मंडळाच्या निवडणुकीत अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या पॅनलच्या प्रचाराचा नारळ थेऊर येथील श्री चिंतामणी चरणी वाहून शुभारंभ करण्यात आला. यावेळी जाहीर सभेमध्ये पॅनल प्रमुख प्रकाश जगताप, प्रशांत काळभोर यांनी विरोध पॅनलवर जोरदार नाव घेऊन हल्ला चढवून कारखाना भविष्यात सुरू करून दाखवू असा शब्द शेतकऱ्यांना दिलाय. यशवंत सहकारी साखर कारखान्याचा एकोणीसशे शहाण्णव पासून कोणी कारभार हकला, सत्ता मिळवण्यासाठी कोणी कशा प्रकारे हात मिळवणी केली, जिरवाजिरवीत कोण पुढे होते, आता तीच मंडळी कोणत्या हेतूने एकत्र आले आहे. संस्थेचे वाटोळे ज्यांनी केले तेच आज एकत्र आहेत. मग हा एकत्रपणा गेली तेरा वर्ष कारखाना बंद पडल्यानंतर का दिसला नाही? जे कारखाना सुरू होण्यासाठी सव्वाशे कोटी देऊ म्हणाले त्यांनी निवडणूक लावण्यापर्यंत वाट का पाहिली? सत्तेसाठी एकत्र आलेल्या सर्वांना उद्देश संस्थेच्या हिताचा दिसला नाही, असा थेट हल्लाबोल अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीचे पॅनल प्रमुख, हवेली बाजार समितीचे माजी सभापती आणि संचालक प्रकाश जगताप यांनी केला आहे.
की या ठिकाणी स्थापना करत असताना दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आपण सर्व या ठिकाणी तरुण मंडळीला उभं केलेलं आहे. खरं तर ह्यासाठी मी आता जास्त इथं भाषण करणार नाही, कारण भाषण आपल्याला आता मीटिंग लवकर उरकावं लागणार आहे, त्याच्यासाठी मी जास्त काय बोलण्यापेक्षा थोडक्यातच प्रस्तावना करतो. या ठिकाणी हा कारखाना बिनविरोध करण्यासाठी जी प्रक्रिया चालू झाली त्यामध्ये आम्ही अनेक प्रकारचे ठराव या मंडळीला दिले होते, त्यांच्याकडून आम्हाला कधीही कुठला प्रस्ताव आला नाही. खरं तर आम्ही पहिल्यांदाच सांगितलं होतं की अकरा सीटा आम्हाला द्या, दहा सीटं तुम्हाला घ्या. तदनंतर ही ज्येष्ठ मंडळी आमची वडील मंडळी असताना मुलाच्या वाट्याला जास्त देण्यापेक्षा ह्यांना हिस्सा वडिलांना जास्त लागत होता, मुलांना कमी द्यायचा होता यांना, त्यामुळं आम्ही म्हणलं आम्हाला दहा द्या, तुम्हाला अकरा घ्या. त्याच्यानंतर दुसरा प्रस्ताव त्यांना असा दिला की जर कोणी म्हणत असेल की मी शंभर कोटी सव्वाशे कोटी टाकतो तर या ठिकाणी कामगार नेते पान तात्या काळे माझ्या समोर उभे आहेत, त्यांच्यानी माझ्या देखोत फोन करून माधवांना काळभोर यांना सांगितलं की जर एकशे पंचवीस कोटी रुपये जर कोण टाकत असेल तर मी तात्यांना सांगितलं होतं की एकशे पंचवीस कोटी जर कोण टाकत असेल तर त्यांना पाच वर्ष आपण कारखाना चालवायला देऊ, पाच वर्षांनी तो सभासदांच्या ताब्यात त्यांनी परत द्यावा आणि आम्ही एकवीसचे एकवीस उमेदवार त्या ठिकाणी मागं घेऊ, असं या ठिकाणी आपण सांगितलं असतानाही परत आपल्याला त्याचा निरोप आला नाही. त्याच्यानंतर आपण त्यांना सरळ सरळ सांगितलं की बुवा आम्हाला नऊ सीटं द्या. नऊ सीटं देतानाही त्यांना हे सांगितलं आम्ही की बाबा ब नऊ सीटं देताना ब वर्ग बी तुम्हालाच घ्या, तुमच्या प्रतिष्ठेचा लय आहे, तर आपल्याला ते नऊ सीटंही त्यानंतर द्यायला तयार नव्हते. कारण त्यांना मुलाला मुलाच्या वाट्याला जर जमीन दहा एकर असेल तर बापालाच आठ एकर लागत होती आणि मुलाला बाकी दोनच एकर द्यायची त्यांची प्रामाणिक इच्छा होती. आणि हे सगळं करत असताना आम्ही एक चिठ्ठी तर असं म्हटलं होतं की चा बेचाळीस चिठ्ठ्या तुम्ही चिंतामणीच्या देवळात शपथ घेऊन टाका, त्याच्यातून तुम्ही बेचाळीस चिठ्ठ्या टाकत असताना त्यातून एक चिठ्ठी अशी पा थेऊर हा गट असा करा की तिथं बिनविरोध तीन चिठ्ठीच काढू नका आणि चाळीस चिठ्ठ्या टाका. ज्या माणसांनी या कारखान्याची जमीन वाचवली, ज्यांनी तीस लाख भरून या कारखान्याची निवडणूक लावली, अशा मंडळींसाठी आपण एक जागा सोडू आणि बाकीच्या चाळीस जागांच्या चिठ्ठ्या चिंतामणी चिंतामणीची शपथ घेऊन आपण टाकू. तिथेही यांचा भरोसा नाही की आपल्याला आपण, कारण या कारखान्याचं बारा वर्ष वाटोळ केलेलीच मंडळी बिनविरोध करायला निघालेली होती, तरी आम्ही त्यांच्या संग बोलत होतो. म्हणजे त्यांनी बिनविरोधसाठी प्रयत्न केला, पण प्रयत्न करताना कोण करणार आहे? बारा वर्ष ज्यांनी बंद पाडला आणि बारा वर्ष मग तुम्ही काय झोपला होता का आता बिनविरोध झाले होती निवडणूक कारखाना चालू होणार आहे. ह्या प्रस्तावात न जास्त न जाता मी या ठिकाणी एवढंच म्हणन की जर बिनविरोध करा तुम्हाला कारखाना करायचा होता, चिठ्ठ्या टाकायला तुम्हाला कुठली अडचण होती? ह्या या अडचणीतून त्यांनी सामोरं गेलं नाही आणि बिनविरोधचं खापर तुमच्या आमच्यावर फोडायचं त्यांना होतो, परंतु बिनविरोधची वाट बघत आपण शेवटपर्यंत थांबलो. परंतु कारखान्याच्या माघारीच्या दिवशी सर्वात आधी त्यांनी नऊ मला वाटतं सत्तावीस तारखेला आपली माघार होती नाही का प्रशांत दादा, सत्तावीस तारखेला सर्वात आधी त्यांनी त्या ठिकाणी साखर संकुलनात सर्वात आधी पॅनल डिक्लेअर केला. सर्वात शेवटी आपण त्याच्यानंतर दोन दिवसांनी आपला पॅनल डिक्लेअर केला. म्हणजे बिनविरोध कोणाला करायची होती आणि कोणाला न करायची होती हे आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी समजून घ्यावं. कारण त्यांना आता नवीन नेतृत्व जर कोणी तयार झालं तर ते ह्या मंडळींना नकोय, कारण ही जुनी जी मंडळी आहे ह्यांना एवढंच माहिती आहे की आपण चार साधन भले आलटून पलटून येऊ कसं बी येऊ पण आपणच आलो पाहिजे. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या पीडीसीच्या वेळेस आम्ही रोहिदास उंदऱ्यासारख्यांना मी पीडीसी बँकेला उभं केलं होतं. ज्यांचं कोणाचा आयुष्यात जमत नाही त्या अशोक काळभोर प्रकाश मस्के एकत्र आले. पहिला कारखाना चालू करताना माधव काळभोर आणि केडी कांचन एकत्र होते आणि माधव काळभोरची जिरवायची म्हणून अशोक काळभोर आणि केडी कांचन एकत्र आले. ह्या जिरवाजिरवीचे राजकारण ही फादर बॉडी खेळती. त्याच्यामुळे आपण सर्व सभासद मतदार बंधू बंधू भगिनींना मी या ठिकाणी टाइम संपत चाललेला आहे. या ठिकाणी मी जास्त काय बोलण्यापेक्षा बरंचसं बोलण्यासारखं आहे, परंतु आज मी हे बोलण्यापेक्षा मी सांगता सभेत त्याचा सगळा पुनरुच्चार करीन. विकास दांगट सारख्या माणसांना मी पीड पीडीसी बँकेला आपण सर्वांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या कृपेने आपण एक नवीन नेतृत्व उदयाला या ठिकाणी आणलं. त्याच्यात त्याच्यात सुद्धा राजकारण केलं गेलं की ज्यांचं काम करणारे विकास नाना होते त्यांनी सुद्धा विकास नानासारख्या माणसाला संधी दिली नाही, परंतु आपल्या तरुण सर्व मतदारा मतदारांच्या साथीनं विकास नानासारखा माणूस उगवला. त्या ठिकाणी प्रकाश जगताप पीडीसी बँकेचा संचालक नाही झाला तर पश्चिम हवेलीत शंभर वर्षात कधी जो पीडीसी बँकेचा संचालक झाला नाही तो संचालक आम्ही त्या ठिकाणी घडवला.
या ठिकाणी मी जास्त काही बोलण्यापेक्षा मतदान कसं करायचं ह्याच्यावर मी या ठिकाणी बोलतो. तीन व आपले सहा गट आहेत, तीन गटात आपण तीन तीन शिक्के मारायचे. राहिलेल्या तीन गटात चार आणि पाच आणि सहा या सहा गटात दोन दोन मतं द्यायच्यात, महिलांना दोन द्यायच्यात, ओबीसीला एक द्यायचे, एन टीला एकच शिक्का मारायचा आहे, ओबीसीला एकच मारायचा आहे आणि आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल मतदान करायचे आणि कब्बशीच्या चिन्हावर चित्र, कब्बशीचं चिन्ह जे आहे ते सर्वांना एकच शिक्का आहे. कब्बशी सोडून इकडे तिकडे बघू नका आणि कब्बशीच्या चित्रावर शिक्का मारा. अशा प्रकारची आपल्याला सर्व सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो.
प्रशांतदादा काळभोर म्हणाले, यशवंत कारखान्यावर अडीच कोटीचे कर्ज अडोतीस कोणी केले? विस्तारवाढीची गरज नसताना कोणी विस्तारवाढ केलं? आज जे कारखाना चालू करू म्हणतायत त्यांनी त्यावेळी एकमेकांची जिरवण्यात कारखान्याची एक लाख पोती साखर विक्रीची परवानगी घेऊन पाच लाख पोती कवडीमोल भावात विकून कारखाना कसा खड्ड्यात घातला आणि तेच नेते आपले अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र आले आहेत. त्यांचा हेतू सभासद जाणून आहेत, असा आरोप प्रशांत काळभोर यांनी केलाय.
नऊ तारखेला आपल्या तालुक्याची अस्मिता जपण्यासाठी, नव्यानं उभी करण्यासाठी आपण जे पवित्र मतदान करणार आहोत, तर यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सभासद, ज्येष्ठ माता भगिनी, तरुण मित्रांनो आणि स्टेजवरील सर्व मान्यवर, आज या ठिकाणी येत्या नऊ तारखेला यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर एक लज्जास्पद काम आहे की यशवंत सहकारी साखर कारखाना आपला बंद आहे आणि या बंद असलेल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याची या ठिकाणी येत्या नऊ तारखेला निवडणूक होत आहे. तसं पाहिलं तर सर्वांनी मिळून या ठिकाणी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले, त्या प्रयत्नासाठी प्रत्येकाने साथ दिली. मुळात ज्यांनी या ठिकाणी प्रयत्नांना सुरुवात केली त्यांचे उद्देशच निवडणूक बिनविरोध न होऊन देणे आणि आपल्या विचारानं आपण सर्वजणांना माहिती आहे की गेल्या तेरा वर्षापूर्वी या ठिकाणी यशवंत सहकारी साखर कारखाना बंद झाला आणि हा यशवंत सहकारी साखर कारखाना अचानक असा बंद झालेला नाही, तर तो कारखाना बंद होण्यामागं काही पार्श्वभूमी आहे आणि ती पार्श्वभूमी असणारी मंडळीच आज या ठिकाणी बिनविरोधसाठी सुरुवातीला प्रयत्न करत होते आणि त्यांच्या नेतृत्वावर या ठिकाणी लोकांनी अजिबात विश्वास दाखवला नाही. मी बिनविरोधच्या एका सभेमध्ये तात्या त्या ठिकाणी सांगितलं होतं की हीच जर हवेली तालुक्याच्या ऐवजी जर दुसऱ्या तालुक्यामध्ये जर ही बिनविरोधसाठी मंडळी जर समोर स्टेजवर बसली असती तर या समोरच्या सभासद बंधूंनी त्यांना अंडी आणि टमाटी फेकून मारली असती. कारण लज्जास्पद काम सभासद बंधूंनो, ज्या लोकांनी तेरा वर्षापूर्वी हा कारखाना बंद पाडला, तुम्हा सर्वांना या ठिकाणी ज्येष्ठ मंडळींना या ठिकाणी कारखान्याचा पाच मिनिटामध्ये मी इतिहास सर्वांना ज्ञात आहे, पण थोडा या ठिकाणी उजाळा देत आहे. आज असतील या सर्व मंडळींनी तरुण नेतृत्वाला संधी दिलेली आहे. गणेश शेठ, तुम्ही नक्कीच सांगितलं ते बरोबर आहे. काय संचालक, माजी संचालक या ठिकाणी विरोधी पॅनेलचे सांगतायत की ही पोरं बाळं आहेत, ही पोरं बाळं कशी कारखाना सुरुवात करणार आहेत. पण गणेश दादा, तुम्ही बरोबर सांगितलं की तुमच्या चोरांच्या हातात देण्यापेक्षा हे नवीन तरुण पोरं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कारखाना उभा करणार आहेत आणि त्यासाठी आम्ही सर्व मंडळी, आपण सर्व मंडळी त्यांना मतदान रूपे आशीर्वाद देणार आहोत आणि आपल्या मदतीने हे चालू होणार आहे. मित्रांनो, यशवंत सहकारी साखर कारखाना एकोणीसशे एकोणसत्तर साली आदरणीय आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते अण्णासाहेब मगर यांनी सुरू केला. अण्णासाहेब मगर यांनी कारखाना सुरू करताना त्यांच्या स्वप्नांमध्ये आपल्या तालुक्यातील शेतकरी सधन व्हावा, त्याच्या हातामध्ये पैसा खेळावा, या संदर्भात लोकांना चांगल्या पद्धतीचे आर्थिकीकरण व्हावं ह्या उद्देश असताना आदरणीय अण्णासाहेबांनी, अण्णासाहेबांच्या नंतर आदरणीय शिवाजीनाना घुले असतील, विठ्ठलराव टुपे पाटील असतील, आदरणीय मणिभाई देसाई असतील, आदरणीय दत्तोबांना कांचन असतील, या सर्व मंडळींनी आपणा सर्वांना ज्ञात असेल की कारखाना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काटकसरीने चालवला, चांगल्या पद्धतीने कारखान्याचं कामकाज केलं. मित्रांनो, पक्षीय राजकारण या कारखान्यामध्ये आल्यानंतर मला आठवतंय, मी त्यावेळेस नुकतीच राजकारणाला सुरुवात केली होती, पण तुम्हाला आठवत असेल की एकोणीसशे शहाण्णव साली आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन पालकमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी पहिल्यांदा यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये लक्ष घातलं आणि या ठिकाणी आदरणीय दत्तोबा अण्णा असतील, विठ्ठल पाटील असतील, सर्व नेते मंडळीला एकत्र घेऊन आदरणीय शिवाजीनाना घुले यांच्या विरोधात पॅनेल उभा केला. मित्रांनो, त्याच्या पूर्वीचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक पंचवार्षिकला कुठलाही पॅनल असो, पूर्ण एका पॅनेलची सत्ता या ठिकाणी कारखान्यावर येत होती आणि पाच वर्ष तो पॅनेलचे नेतृत्व, त्या पॅनेलचे संचालक इमानियतबरे कारभार करत होता. त्यांचा जर कारभार करत असताना ज्या चुका होतील ते सभासद जनरल बॉडीमध्ये प्रश्न विचारत होते आणि पाच वर्षानंतर त्यांचा कारभार जर आवडला नाही तर पाच वर्षानंतर ती सत्ता बदल होत होती. मित्रांनो, पहिल्यांदा अजितदादांनी लक्ष घातल्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली अजितदादा पवार यांचे सोळा सदस्य या ठिकाणी निवडून आले आणि आदरणीय शिवाजीनाना घुले यांचे नऊ सदस्य त्या ठिकाणी निवडून आले आणि पहिल्यांदा कारखान्यामध्ये दोन गटाची या ठिकाणी संचालक मंडळ एकत्र काम करू लागलं. आदरणीय दत्तोबांना कांचन हे चेअरमन झाले आणि चांगल्या पद्धतीनं दत्तोबांना कारभार करत होते. पराभव निवडणुकीला झाल्यामुळे आदरणीय शिवाजीनाना मृत्युमुखी पडले आणि आपल्या सर्व सभासदांचं, तुमचं आमचं दुर्दैव, सभासद बंधून सहा महिन्यानंतर, निवडणुकीच्या सहा महिन्यानंतर आदरणीय दत्तोबांना कांचन यांचं दुःखद असं निधन झालं आणि त्या ठिकाणी या कारखान्याला खऱ्या अर्थानं घरघर लागली. कारखान्यावर दत्तोबा अण्णांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं कामकाज चालू केलेलं असताना आम्हाला त्या ठिकाणी आठवतंय, जनरल मिटिंगला सांगितलं गेलं होतं, इतर सर्व किरकोळ कर्ज सोडून कारखान्यावरती फक्त दोन ते अडीच कोटी रुपये त्या ठिकाणी कर्ज होतं. मंडळींनो, त्या ठिकाणी अजितदादा पवार यांचं पूर्ण सत्ता असताना काही तालुक्यातील नेते मंडळींनी पक्षीय राजकारण घुसवलं. आपल्याच तालुक्यातील काही लोक, आपल्या पॅनलमधली काही लोक चेअरमन होतील, पुढे येतील हे न पाहून काही आता समाजकंटक म्हणता येणार नाही त्यांना, पण त्या दिवस त्यावेळच्या काही लोकांनी आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय अजितदादांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी आपण जसं आता पाहतोय देशात कसं सरकार आहे त्या पद्धतीनं आदरणीय केडी बापूंचं नाव त्या ठिकाणी सुचवलं आणि सांगितलं की विरोधी पॅनेलमधून जरी आलेले आहेत, अविवाहित आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कारखाना चालवतील. मित्रांनो, मी खूप छोटा आहे, माझं वय खूप लहान आहे, आदरणीय बापूंच्या विषयी मला अजिबात अनादराने बोलायचं नाही, पण तुम्हा सर्व मंडळींना माहिती आहे आणि हे समजलं पाहिजे की त्या ठिकाणी बापू चेअरमन झाल्यानंतर त्या ठिकाणी कारण नसताना आपल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याचं एक्सपान्शन काढलं गेलं आणि ते एक्सपान्शन केलं त्यासाठी कमीत कमी अडतीस कोटी रुपये त्या ठिकाणी कर्ज काढलं आणि तिथून पुढे यशवंत सहकारीचं वाटोळं व्हायला सुरुवात झाली. यशवंत सहकारीचं उतरती कळा या ठिकाणी कारखान्याला लागली आणि मनमानी कारभार त्या ठिकाणी आदरणीय बापूंचा चालू झाला. पुढच्या निवडणुकीमध्ये बापूंनी काही नेते मंडळीला बरोबर घेतलं. या ठिकाणी आत्ताचे जे पॅनेल प्रमुख आहेत, जे पॅनेल करतायत ते माधवांना काळभोर आणि केडी बापू कांचन यांचा पॅनेल त्या ठिकाणी प्रकाश मस्केंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यावेळेस निवडून आला. आदरणीय बापू चेअरमन झाले, माधवराव अण्णा काळभोर व्हाईस चेअरमन झाले. मंडळींना तुम्हा सर्वांना आठवत असेल त्या ठिकाणी विरोधामध्ये आदरणीय अशोक भाऊ यांचा पॅनेल होता. केडी बापू आणि माधवांना काळभोर यांच्या अठरा जागा निवडून आल्या आणि अशोक भाऊंच्या सात जागा निवडून आल्या. परत मंडळींनो तसाच कारभार झाला, पूर्ण एका पॅनेलला पूर्ण बहुमत मिळालं नाही आणि त्या ठिकाणी कारभार करत असताना मागे मागच्या वेळेस आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं बापू चेअरमन झाले होते, त्यामुळे पाच वर्ष त्यांची मनमानी चालली, एक्सपान्शन सारखं चुकीचं काम केलं आणि त्याच पद्धतीनं कामकाज या ठिकाणी चालू करत असताना, कामकाज होत असताना मित्रांनो पाच वर्ष बापूंनी कुणालाही विश्वासात न घेऊन काम केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की विरोधी पॅनेलचे काही लोक आणि या पॅन सत्ताधारी पॅनेलचे लोकांनी येऊन बापूंच्या सह्यांचे अधिकार त्या ठिकाणी काढले. परत मित्रांनो कारभार चांगल्या पद्धतीनं न झाला पुढच्या वेळेस सह्यांचे अधिकार काढले म्हणून आदरणीय बापूंची ज्येष्ठ मंडळींना भाषा माहिती असेल की आपण बघतो राज्य सरकारची योजना असते पाणी अडवा आणि पाणी जिरवा, पण बापूंनी नवीन योजना आणली की माझे सह्यांचे अधिकार काढणाऱ्यांची जिरवा. आणि त्या ठिकाणी बापूंनी आदरणीय अशोक भाऊंना घे-, बरोबर घेऊन या ठिकाणी पॅनेल उभं केलं. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी बापूंची आणि अशोक भाऊंची सत्ता आली, माधव काळभोर विरोधात गेले आणि त्या ठिकाणी पाहिलं अशोक भाऊ यांनी कारभार पाच वर्ष करत असताना आपण सर्व मंडळींनी पाहिलं. आणि या संचालक मंडळात आत्ता जे बरोबर आहेत माधवांना काळभोर आणि केडी बापू कांचन यांनी भर सभेमध्ये आदरणीय अशोक भाऊ यांच्यावर आरोप केले. एक लाख पोती साखर विकायची परवानगी असताना पाच लाख रुपये पाच लाख पोती विकली आणि त्या ठिकाणी नऊशे रुपये बाजार असताना नंतर सहा महिन्याने सव्वीसशे रुपये बाजार झाला. आर्थिकीकरण चुकीच्या पद्धतीने झालं असं या संचालकांनी आरोप केला आणि तत्कालीन संचालक मंडळांनी भाऊंचे सह्यांचे अधिकार काढले आणि ते माधवांना काळभोर आणि केडी बापू कांचन यांनी घेतले. मित्रांनो, माझा या पॅनेल प्रमुखांना प्रश्न आहे, त्यानंतर सहा महिन्यामध्येच एक वर्षामध्येच कारखाना दुर्गतीकडे गेला, कारखाना अधोगतीकडे गेला, शेतकऱ्यांचे पेमेंट देणे यांना जमलं नाही, मायबाप कामगारांचं पेमेंट यांना देणं जमलं नाही, बँकांचे हप्ते थकवले गेले, कारखान्यामध्ये अनियमितता झाली आणि या सर्व संचालकांना जबाबदार धरून त्या ठिकाणी संचालक मंडळ या ठिकाणी बरखास्त झालं. माझा या पॅनेल प्रमुखांना पहिला प्रश्न आहे की जर तुम्ही दहा गेल्या पंधरा वर्षाचा कारभार तुमचा तुम्ही आत्मसात करा. बिनविरोधच्या मीटिंगमध्ये आदरणीय प्रतापांना गायकवाडांनी सांगितलं होतं की आज केडी बापू सारखा उच्च शिक्षित तरुण असेल, बी ए बी बी एड झाले प्राध्यापक आहेत, माधवांना सारखे बी एस सी ॲग्री असलेले तरुण त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन होते. आपण सर्व असताना हा कारखाना का बंद झाला? आणि तेरा वर्ष हा कारखाना बंद झाल्यानंतर मित्रांनो तेरा वर्ष या संचालक मंडळांनी कधीही कारखान्याकडे डोकून पाहिलं नाही, कारखान्याची काय अवस्था आहे याकडे कधी पाहिलं नाही, फक्त कोर्ट कचेऱ्या करत बसले, कोर्टात हेलपाटा मारत बसले, संचालकांची हे करून कामगारांचे पैसे दिले नाही म्हणून सभासदांचे पैसे नाही दिले म्हणून त्यांच्यावर केसेस झाल्या आणि ते हेलपाटे मारत झाले, कारखान्याकडे कुठल्याही पद्धतीचं लक्ष नव्हतं. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटतो सांगायला, आदरणीय पांडुरंग आप्पा असतील, आदरणीय तात्या काळे असतील, यांनी या कारखान्या वाचवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी लढत दिली. आज आपल्या जमिनीचा या ठिकाणी सत्तावीस एकराचा लिलाव झाला, तो लिलाव सुद्धा झाल्यानंतर ताबा घेऊन आदरणीय तात्यांनी आणि त्यांनी पांडुरंगाप्पांनी त्यांना ताबा घेऊन दिला नाही. मग त्यावेळेस हे संचालक मंडळ कुठं होतं? आदरणीय पॅनेल प्रमुख हे समोरचे कुठं होते? त्यावेळेस तेरा वर्ष त्यांनी कधीही कारखाना चालू होण्यासाठी, आज ते सांगतात की ह्या नेते मंडळी कोण नाही, शंभर टक्के बरोबर आहे, आमच्याकडे जास्ती नेते मंडळी कोण नाही, पण तुमच्यासाठी तुमच्यासारखे सभासद बंधू जर आमच्या सर्वांच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहिले तर मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो की नक्कीच आपण यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासंदर्भात चांगली या ठिकाणी भूमिका घेऊ गेल्या सहा महिन्यापूर्वी तुम्ही सर्वांच्या आशीर्वादानं मार्केट कमिटी या ठिकाणी आम्हा सर्वांना पाठवलेलं आहे. आज मार्केट कमिटी या ठिकाणी दोनशे कोटी रुपये या ठिकाणी ठेवी आज शिल्लक आहेत. आपण त्या संस्थेच्या माध्यमातून कारखान्याला काय मदत करता येईल का त्या पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे. आज समोरच्या पॅनेलमधील काही लोक वालगणं करतात. अण्णासाहेबांनी सांगितलं, इतर मान्यवरांनी सांगितलं की गट्टे प्रत्येक गटात वर्गणी गोळा करत असताना आदरणीय आप्पा वर्गणी गोळा करत होते की कारखान्याची निवडणूक लागली पाहिजे, त्या ठिकाणी संचालक मंडळ आलं पाहिजे, पण काही मंडळींनी त्यांना साथ दिली नाही आणि आता शंभर कोटी रुपये देण्याची जी भाषा करत आहेत, मी आपणा सर्वांना जाहीर आव्हान करतो की ज्याला एक लाख रुपया कारखाना चालू करण्यासाठी वर्गणी दिलेली नाही तो शंभर कोटी कधीही बिनव्याजी आणि फुकट कारखान्याला देऊ शकत नाही. आणि तो या ठिकाणी त्या पद्धतीचं राजकारण आता तुम्ही करत आहात. माझा तुम्हा सर्वांना प्रश्न आहे की तुम्ही कारखान्याचं राजकारण या ठिकाणी न करता तुम्ही या ठिकाणी कसलंही योगदान दिलेलं नाही. तुमच्या सर्वांमुळे हा कारखाना बंद पडलेला आहे आणि याचा जाब तुम्हा सर्वांना मायबाप सभासद या ठिकाणी विचारणार आहे. मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी येत्या नऊ तारखेला कपाशी या चिन्हावर अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना कपाशी या चिन्हापुढे शिक्का मारून विजयी करावं एवढं या ठिकाणी आव्हान करतो. आणि
प्रकाश जगताप म्हणाले, कारखाना निवडणूक न्यायालयामुळे लागले आहे, परंतु त्यानंतर काही चित्र निर्माण झाले आहे. हे सभासदांची दिशाभूल करणार आहे, कारण ज्यांना या निवडणुकीत एकत्र यायचे होते त्यांच्यासाठी फक्त निवडणूक बिनविरोधचा प्रस्ताव विरोधी पॅनल प्रमुखांनी मांडला, परंतु हा प्रस्ताव खऱ्या तळमळीच्या कार्यकर्त्यांसाठी मात्र नव्हता. ज्यांनी एकोणीसशे शहाण्णव पासून जिरवाजिरवी केली, जे अनेक वर्ष विरोधात लढले, ते नेते आज त्यांच्यासाठी जागा मागत आहे. तरीही संस्थेचे हित पाहून आम्ही ज्यांनी सव्वाशे कोटी कारखाना सुरू करण्यासाठी देऊ म्हणाले त्यांनी बिनविरोधसाठी प्रयत्न केला नाही, एकत्र येण्यासाठी योग्य प्रस्ताव दिला नाही. पॅनल सुरुवातीला जाहीर केला, मग त्यांनी निवडणूक बिनविरोध प्रस्ताव हा केवळ दिशाभूल करण्यासाठी केला, असा आरोप प्रकाश जगताप यांनी नाव घेऊन केला आहे. यावेळी सभेसाठी पुणे जिल्हा बँकेचे संचालक विकास दांगट, माजी आमदार संभाजी कुंजीर, महाराष्ट्र राज्य साखर कामगार मंडळाचे संचालक तात्यासाहेब काळे, बाजार समितीचे संचालक प्रशांत काळभोर, पुणे जिल्हा दूध संघाचे संचालक गोपाळ म्हस्के, शंकर हरपळे, माजी सरपंच शिवराज घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास दाभाडे, संजय सातव, हवेली पंचायत समितीचे माजी संचालक बाळासाहेब चौधरी, हिरामण काकडे, संदीप गोते, अण्णासाहेब काळभोर, लक्ष्मण केसकर, संतोष कुंजीर, चित्तरंजन गायकवाड, जितेंद्र बडेकर, अण्णा महाडिक पॅनलचे उमेदवार आणि मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत दुंडे, थेऊर, पुणे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.